जगातील आनंदी देश दोन हजार चोवीसची यादी नुकतीच प्रसिद्ध झाली. यात जगातील सर्वाधिक आनंदी देशांमध्ये फिनलँडने सलग सातव्यांदा नंबर वन राहत बाजी मारली आहे. आता तुम्हाला पहिला प्रश्न हाच पडला असेल, यात आपला भारत कितव्या स्थानावर आहे? तर आपल्या भारताचा क्रमांक आहे एकशे सव्वीसावा. यात लक्षवेधी बाब ठरली आहे ती म्हणजे आर्थिक संकटांशी झुंजत असलेला आपला शेजारी देश पाकिस्तान भारताच्या तुलनेत या यादीत एकशे आठव्या क्रमांकावर आहे. युनायटेड नेशन्सच्या वर्ल्ड happiness रिपोर्टनुसार कर्जबाजारी पाकिस्तान भारतापेक्षा अधिक आनंदी आहे. हा आनंदाचा रेशो नेमका कसा मोजला जातो, दोन हजार चौदा पूर्वी भारताचा रँक किती होता आणि गेल्या दोन ते तीन वर्षात तो किती राहिलाय, हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय For the people news. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, आपण फॉर the पीपलला सबस्क्राईब, लाईक व फॉलो करा. जगातील प्रत्येक व्यक्तीला आनंदी राहावं असं वाटत असतं, पण देशातील परिस्थितीनुसार त्यांच्या आनंदामध्ये फरक पडत असतो. यू एन जनरल असेंब्लीने जुलै दोन हजार अकरामध्ये world happiness कंट्री रिपोर्टची संकल्पना अंमलात आणली. त्यानुसार पहिला जागतिक आनंद अहवाल एक एप्रिल दोन हजार बारा रोजी प्रसिद्ध करण्यात आला. हा अहवाल तयार करण्यासाठी लोकांच्या आनंदाचं मूल्यांकन करण्याबरोबरच आर्थिक आणि सामाजिक डेटाचाही विचार केला जातो. हा अहवाल शहरी, सामाजिक आणि नैसर्गिक पर्यावरण अशा तिन्ही घटकांचा विचार करून बनवला गेलेला आहे. या अहवालामध्ये जगातल्या एकशे छप्पन्न देशांचा समावेश करण्यात आलेला आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी world happiness report दोन हजार चोवीस प्रसिद्ध करण्यात आला आणि त्यानुसार जगातील सर्वाधिक आनंदी देशांमध्ये फिनलँडने सलग सातव्यांदा अव्वल स्थान मिळवलंय. तर नॉर्डिक देशांनी नेहमीप्रमाणे पहिल्या दहा आनंदी देशांमध्ये स्थान मिळवलंय. फिनलँडनंतर Denmark, Iceland, Sweden, Israel, Netherland, Norway, Luxembourg, Switzerland आणि ऑस्ट्रेलिया या देशांचा क्रमांक लागतो. विशेष म्हणजे रिपोर्ट प्रसिद्ध होत असल्यापासून पहिल्यांदाच अमेरिका आणि जर्मनी हे पहिल्या वीस देशांमध्ये नाही आहेत. या यादीमध्ये अमेरिकेचा तेविसावा तर जर्मनीचा चोवीसावा क्रमांक आहे. या उलट कोस्टा रिका, कुवैत या देशांनी पहिल्या वीस देशांमध्ये स्थान मिळवलंय. या देशांचा अनुक्रमे बारा आणि चौदावा क्रमांक आहे. मोठ्या देशांची मात्र पिछाडी झाल्याचं या रिपोर्टमधून दिसतंय. पहिल्या दहा देशांमध्ये नेदरलँड आणि ऑस्ट्रेलिया हे दोनच देश असे आहेत ज्यांची लोकसंख्या दीड कोटींपेक्षा जास्त आहे. पहिल्या वीस देशांमध्ये कॅनडा आणि युके हे दोन देश आहेत ज्यांची लोकसंख्या तीन कोटींपेक्षा अधिक आहे. तर भारताने मागील वर्षाप्रमाणे याही वर्षी एकशे सव्वीसावा क्रमांक कायम ठेवलाय. या वर्षीची आकडेवारी पाहता मोदी सरकारच्या काळात आनंदाचा रँक घसरला किंवा वाढला हे दोन हजार चौदा पूर्वी व नंतरच्या आकडेवारीवरून ठरवता येईल. गेल्या दोन ते तीन वर्षातील आकडेवारी पाहण्याआधी आपण दोन हजार चौदा पूर्वीची आकडेवारी पाहूयात. दोन हजार तेरामध्ये भारत जागतिक आनंद निर्देशांकात एकशे अकराव्या स्थानावर होता.
दोन हजार चौदामध्ये अहवाल प्रसिद्ध करण्यात आला नाही. दोन हजार पंधरामध्ये भारत एकशे सतराव्या स्थानावर होता. दोन हजार सोळामध्ये एकशे अठरावं स्थान होतं. दोन हजार सतरामध्ये ते एकशे बावीसाव्या क्रमांकावर गेलं. दोन हजार अठरामध्ये एकशे तेहतीस, दोन हजार एकोणीसमध्ये एकशे चाळीस, दोन हजार वीसमध्ये एकशे चव्वेचाळीस, दोन हजार एकवीसमध्ये एकशे एकोणचाळीस, दोन हजार बावीसमध्ये एकशे छत्तीस, दोन हजार तेवीसमध्ये एकशे सव्वीस आणि आता दोन हजार चोवीसमध्येही भारत एकशे सव्वीसाव्याच क्रमांकावर आहे. दोन हजार तेराच्या तुलनेत आपण जर दोन हजार पंधरा पासूनची ही आकडेवारी पाहिली तर आनंदाच्या बाबतीत भारताची दरवर्षी घसरणच होत चालल्याचं दिसून येत आहे. मोदी सरकारच्या काळात आनंदाचा रँक घसरला आहे हे या आकडेवारीतून स्पष्ट होतं. हा आनंदाचा रेशो नेमका कसा मोजला जातो तर happiness रिपोर्ट ठरवताना लोकांची मतं जाणून घेतली जातात. लोक त्यांच्या आयुष्याबाबत किती समाधानी आहेत, देशाचा दरडोई किती जी डी पी आहे, सामाजिक आधार किती मिळतो, आरोग्य, लोकांचं आयुर्मान, स्वातंत्र्य, भ्रष्टाचार, औदार्य या गोष्टी आनंदी देश ठरवताना गृहीत धरल्या जातात. त्यासाठी मागील तीन वर्षांच्या काळातील प्रत्येक देशातील साधारण एक हजार लोकांच्या मतचाचण्या घेतल्या जातात. हा अहवाल लोकांना काय वाटतं हे विचारात घेतो, हे त्यांचं एक मुख्य वैशिष्ट्य आहे. आनंदाच्या बाबतीत भारताचा विचार केला तर भारतात गेल्या काही वर्षात बेरोजगारी वाढली आहे, असमानता, सांप्रदायिक तेढ वाढतीये, विचार व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य कमी होत आहे. हे देशात घडणाऱ्या विविध घटनांमुळे सतत समोर सुद्धा येत आहे. स्त्रियांवरील अन्यायाचं, अत्याचाराचं प्रमाण, गुन्हेगारीचं प्रमाण वाढतंय, झुंडबळीच्या वाढणाऱ्या घटना हादरवून सोडणाऱ्या आहेत आणि याच पार्श्वभूमीवर लोक आनंदी आहेत का, सुरक्षित आहेत का हे सांगणाऱ्या किंवा तपासून पाहणाऱ्या अशा निर्देशांकाचं महत्त्व अजूनच हायलाईट होतं. आता आनंद ही जरी व्यक्तिसापेक्ष बाब असली तरी एक समाज म्हणून आपण आनंदी आहोत का हा मुद्दा येणाऱ्या काळात कळीचा ठरणार आहे. कारण आपण अनेक नवनवीन जैविक, पर्यावरणीय, मानवनिर्मित संकटांना सामोरे जात आहोत, तेव्हा लोकांचा आनंद आणि समाधान विचारात घेऊन प्रशासन चालवणं हे भारतासारख्या देशासाठी गरजेचं ठरणार आहे. आनंदाच्या बाबतीत भारताच्या या उतरत्या आलेखाविषयी तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी For the People न्यूजला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.